नवरात्रामध्ये अनेक घरांमध्ये अखंड दिवा लावला जातो किंवा कलश स्थापना केली जाते. पण जर तुमच्याकडे हे करण्याची व्यवस्था नसेल किंवा वेळ मिळत नसेल तरी चिंता करू नका. फक्त gudhipadawa ते रामनवमी म्हणजेच तीस मार्च ते सहा एप्रिल या दरम्यान एक साधा आणि सोपा उपाय करा, जो तुमच्या घरात समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा नक्कीच आणेल. हा उपाय कसा करायचा चला जाणून घेऊया. गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजे नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी तुम्ही एक तांब्या घ्या, त्यामध्ये शुद्ध पाणी भरा, त्यात एक रुपया किंवा सुपारी टाका, त्यावर छानसं फूल ठेवा किंवा आंब्याची आणि विड्याची पानं लावा, यावर एक नारळ ठेवा आणि हा कलश देव्हाऱ्यात ठेवा. एक प्रकारचा कलश स्थापन करा. दररोज या कलशाची पूजा करा. शक्य असेल तर दिवसभर तिथे दिवा लावा. हे नऊ दिवस देवीची आराधना करा आणि मनपूर्वक प्रार्थना करा. या काळात घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते आणि कधीही धनधान्याची कमी पडत नाही असं मानलं जातं. त्यानंतर रामनवमीच्या दिवशी हा कलश विसर्जन करायचा. त्यासाठी नारळ आणि पानं बाजूला काढावी आणि बाकीचं पाणी झाडांना किंवा नदीत विसर्जित करावं. तांब्या घरात ठेवावा आणि पुढील धार्मिक कार्यासाठी वापरावा. कलशात उरलेलं थोडं पाणी घरात शिंपडावं. हा उपाय केल्यानं घरात सदा समृद्धी राहते, पैशाची कमतरता जाणवत नाही आणि घरात सातत्यानं चांगली ऊर्जा राहते असं मानलं जातं. त्यामुळे तुम्हीही हा उपाय करून नक्कीच अनुभव घ्या.